नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. अखेर Manoj Jarange यांनी आपलं उपोषण स्थगित केलं. उपोषण स्थगित करण्यामागचं कारण त्यांनी स्पष्ट सांगितलं की माझ्यावर सलाईन लावून उपोषण करण्याची वेळ येत असेल तर या बेगडी उपोषणाला काहीही अर्थ नाही, त्यामुळं मी हे उपोषण स्थगित करतोय. तसं पाहिलं तर एका अर्थानं जरांगेंनी गेली वर्षभरामध्ये म्हणजे या येत्या 29 ऑगस्टला मराठा आरक्षणासाठी त्यांनी जे हत्यार उपसलं होतं, उपोषणाचं हत्यार उपसलं होतं, त्याला जवळपास वर्ष होईल आणि या वर्षभरात त्यांनी त्यांच्या उपोषणाची ताकद देखील दाखवून दिली. Antarwali Sarati ते मुंबई इथपर्यंतचा त्यांचा पायी प्रवास, दौरा, इव्हन मुंबईतून मंत्र्यांची शिष्टमंडळ अंतरवाली सराटीपर्यंत जाऊन धडकणं, यामागे सगळ्यात मोठी ताकद होती ती जरांगेंच्या उपोषणाची. या वर्षभरात जरांगेंनी जितक्या वेळा उपोषणं केली तितक्या वेळा सरकारला जरांगेंसोबत या सगळ्या मराठा आरक्षणाविषयीच्या भूमिकेची आपली भूमिका स्पष्ट करावी लागली. पण आता मात्र उपोषण होऊन पाचवा दिवस सुरू झाला तरी जरांगेंना कुणीही भेटेनासं झालं. त्यात जरांगेंची प्रकृती खालावली. इतकंच नव्हे तर काल जेव्हा डॉक्टरांनी हे स्पष्ट केलं की जरांगेंनी आता उपचार घेणं गरजेचं आहे, नाहीतर त्यांच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो, त्यावेळी अर्थातच समाज जरांगेंवर प्रेम करतो, त्यांना जरांगे हवेत आणि आरक्षण सुद्धा. अशा वेळी ज्या मराठा समाजाला ज्यांनी एकत्र केलं, ज्या व्यक्तीने एकत्र केलं, ती व्यक्ती महत्वाची म्हणून समाजानं जरांगेंना सलाईन लावण्यास भाग पाडलं. अर्थात ते प्रेमापोटी होतं. जरांगेंना सलाईन लावून घ्यावी लागली आणि मग मात्र सलाईन लावून जर मला उपोषण करण्याची वेळ येत असेल तर या उपोषणाला काहीही अर्थ नाही, त्यापेक्षा मी आंदोलन करेन, समाजात जाईन आणि लढा पुकारेन, अशी भूमिका घेत जरांगेंनी आज समाजातील बंधू भगिनींच्या हस्ते उपोषण स्थगित केलं. अर्थात जरांगेंचा जर वर्षभराचा या उपोषणाचा प्रवास पाहिला तर 17 दिवसांत इतकं मोठं उपोषण जरांगेंनी केलं होतं आणि आपली प्रकृती खरं म्हणजे डावाला लावली होती.
अशा वेळी एखादी व्यक्ती सलग 17 दिवस, कधी 8 दिवस, कधी 10 दिवस, कधी 4 दिवस, कधी 5 दिवस उपोषण करत असेल तर त्या व्यक्तीच्या प्रकृतीवर परिणाम होणारच. यावेळी देखील जरांगेंनी जेव्हा उपोषण सुरू केलं तेव्हा अगदी 1-2 दिवसानंतर जरांगे काही थकल्यासारखे दिसू लागले. अर्थात त्यांचं बोलणं सुरूच होतं, प्रसारमाध्यमांशी त्यांचं बोलणं सुरूच होतं, समाजातील लोकांशी त्यांचं हितगुज सुरूच होतं. अशा वेळी माणसाला विश्रांती मिळणं गरजेचं असताना देखील जरांगेंना तुम्ही शांत राहा, विश्रांती घ्या असा सल्ला देण्याऐवजी जरांगेंना माध्यमांशी जास्त बोलण्याला तिथल्या कदाचित त्यांच्या सल्लागारांनी मदत केली की काय असा प्रश्न पडतो. कारण मुळातच जरांगेंची प्रकृती महत्वाची आहे हे पहिल्यांदा सगळ्यांच्या लक्षात यायला हवं आणि ते काल कुठेतरी समाजातील बांधवांना, भगिनींना हे लक्षात आलं की जरांगेंची प्रकृती ढासळत चाललेली आहे आणि सरकारकडून जो प्रतिसाद या 4 ते 5 दिवसात मिळायला हवा तो मिळाला नाही, त्यामुळं जरांगेंना कोणत्याही परिस्थितीत सलाईन लावणं गरजेचं आहे. अर्थात एका अर्थाने तसं पाहिलं तर हे बरंच झालं, चांगलंच झालं, जरांगेंच्या प्रकृतीच्या दृष्टिकोनातून ते महत्त्वाचं होतं. अर्थात ते आज औरंगाबाद म्हणजेच आत्ताचं छत्रपती संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाले, हे तर त्यांच्या प्रकृतीच्या दृष्टीने अतिशय योग्यच आहे. आता मूळ मुद्दा असा की या वर्षभरात त्यांनी प्रचंड प्रमाणात सभा घेतल्या, त्यावेळी देखील बोलावं लागलं, उपोषण करताना देखील ते बोलत होते, दौरे काढले त्यावेळी ते बोलत होते. त्यामुळे एखादी व्यक्ती जितक्या प्रमाणात बोलती राहील, जास्तीत जास्त बोलत राहील आणि एकीकडे अन्न पाणी याचा त्याग करत राहील तर निश्चितच शारीरिक ऊर्जा कमी होणारच आणि त्याचा फटका त्यांच्या तब्येतीला होणार. त्यामुळे जरांगेंकडची ऊर्जा काय होती तर अर्थातच मला मराठा समाजाला कोणत्याही परिस्थितीत आरक्षण मिळवून द्यायचं आहे, ही त्यांची will power आणि आरक्षण मिळवून देणारच यासाठी त्यांनी उपसलेलं हत्यार म्हणजे उपोषण. आता उपोषण आणि जरांगेंची will power ही एकत्रित आल्यामुळं सरकार देखील हतबल झालं. आपण त्यांची रॅली, त्यांचे दौरे पाहिलेले आहेत. इव्हन आत्ता अलीकडे देखील त्यांनी जी मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली हा मराठवाड्यात जो दौरा आयोजित केला 7 दिवसांचा, जिथे जाईल तिथे मराठा समाज रस्त्यांवर उतरवून मराठा समाज असतील, बंधू भगिनी असतील, हे सगळेजण जरांगेंच्या पाठीशी उभे राहिले, त्यांचं स्वागत केलं. आणि जिथे जरांगे ज्या ज्या जिल्ह्यात गेले, मग बीड असो, जालना असो, छत्रपती संभाजीनगर असो, हिंगोली असो, परभणी असो, नांदेड असो, लातूर असो, धाराशिव असो, या प्रत्येक ठिकाणी जरांगेंनी सभा घेतल्या. आणि ही व्यक्ती सभा घेताना बसून बोलत नाही, तो उभं राहूनच बोलते. त्यामुळे निश्चितच दिवसभराचा प्रवास, प्रचंड प्रमाणात संवाद साधणं, उभं राहून संवाद साधणं, जेवणाकडं अन्न पाण्याकडं दुर्लक्ष करणं, याचा त्रास जरांगेंना होतो आणि होणारच, शेवटी माणूस आहे. अशा वेळी जरांगेंनी ज्यावेळी मागच्या वेळी जी रॅली काढली किंवा 7-8 दिवसांचा दौरा केला, त्याच वेळी त्याच्या आधी जेव्हा मंत्री शंभूराज देसाई जरांगेंना भेटायला गेले आणि त्यांनी 2 महिन्यांचा कालावधी मागितला, सगळे सोयरेचा अध्यादेश असेल किंवा बॉम्बे गॅझेट असेल, हैदराबाद गॅझेट असेल किंवा सातारा संस्थान गॅझेट असेल, या संदर्भातल्या किंवा कुणबी नोंदींचा विषय असेल, त्याच्यावर 2 महिने सरकारला मिळावेत अशी त्यांनी विनंती केली. त्यावेळी जरांगेंनी त्यांना एकच महिना दिला, म्हणजे 13 जुलैपर्यंत. मग जरांगेंनी तोपर्यंत इकडे 8 ते 13 अशी रॅली देखील काढली आणि 13 तारखेला ज्यावेळी अल्टिमेटम संपला 13 जुलैला, त्यावेळी सरकारकडून काही उत्तर आलं नाही. उलट मंत्री शंभूराज देसाई यांनी हे उघड केलं की मी 2 महिन्यांचा कालावधी मागितला होता, जरांगेंनी एकच महिन्याचा कालावधी दिला, आम्हाला अजून थोडासा वेळ हवाय. त्याच वेळी जरांगेंनी पुन्हा एकदा उपोषणाला बसून आपली प्रकृतीत बिघाड करून घेण्यापेक्षा तिथूनच जर पुढचे दौरे सुरू केले असते किंवा सरकारला 1 महिन्याचा कालावधी एक्स्ट्रा दिला असता, म्हणजे त्यावेळी जर तो 13 ऑगस्ट पर्यंत दिला असता तर कदाचित या 2 महिन्यात सरकारला देखील तेवढा कालावधी मिळाला असता आणि जरांगेंना देखील मराठा समाजाची मोठ बांधण्यासाठी पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, कोकण या ठिकाणी दौरे काढता आले असते, फिरता आलं असतं. म्हणजे एकीकडे सरकारला देखील काम करण्यास भाग पाडण्याचा वचक त्यांनी ठेवला असता आणि दुसरीकडे आपली प्रकृती देखील व्यवस्थित राखता आली असती आणि समाजाचं देखील संघटन त्यांना करता आलं असतं. पण जरांगेंनी त्याच वेळी मी उपोषण करणार असा पुन्हा एकदा निर्धार केला आणि 20 जुलैला ते उपोषणाला बसले.
त्यामुळे अर्थातच आज झालं काय, जरांगेंच्या प्रकृतीत सुधारणा होत नसल्याचं पाहून समाजानं त्यांना सलाईन घ्यायला लावली. अर्थात त्याच वेळी जरांगेंना हे उपोषण स्थगितही करावं लागलं आणि सरकारला 1 महिन्याचा अल्टिमेटम वाढवून द्यावा लागला. म्हणजे हेच जर मागे 2 महिन्याचं दिलं असता तर त्याचा फायदा कदाचित जरांगेंना झाला असता, त्यांची प्रकृती ठीक राहिली असती, ते वेळेत खाऊ शकले असते, दौरे, संपर्क, संवाद या सगळ्या गोष्टी त्यांना करता आल्या असत्या. पण जरांगेंना जे काही सल्ले त्यांच्या समाजातील लोकांकडून मिळायला हवेत, योग्य सल्ला मिळायला हवा होता, तो हाच सल्ला होता की तुम्ही आता उपोषण करू नका. आणि तो सल्ला त्यांना वेळोवेळी देणं गरजेचं होतं, कारण की वर्षभरापासून ही व्यक्ती उपोषण करत आली आहे. कोणत्याही समाजाला आपल्या समाजातली व्यक्ती जेव्हा आपल्यासाठी झगडत असते तेव्हा तिने स्वतःची प्रकृती बिघडवावी असं वाटत नाही. त्यामुळं या सल्लागार मंडळानं किंवा जरांगेंच्या जवळपासच्या लोकांनी जरांगेंना हे स्पष्ट सांगायला पाहिजे होतं की 20 जुलैपासूनचं उपोषण तुम्ही करू नये. अर्थात आता त्यांनी सांगितलं का जरांगेंनी ऐकलं नाही हा प्रश्न देखील उभा राहतो. कारण की ज्या ज्यावेळी जरांगेंनी उपोषणं केली त्या त्यावेळी सरकार त्यांच्या भेटीस आलं, शिष्टमंडळ भेटीस आलं, मंत्री भेटीस आले, आमदार खासदार भेटीस आले, पण यावेळी मात्र तसं काहीही घडलं नाही. याचाच अर्थ सरकार आणि जरांगे यांच्यात कुठे ना कुठेतरी दुरावा निर्माण झाला. उपोषणामुळे शेवटी जरांगेंच्याच प्रकृतीवर परिणाम झाला. आता अशा वेळी या सगळ्या विषयामध्ये जरांगेंकडून काही जरांवर आरोप प्रत्यारोप देखील झाले. अर्थात जरांगेंवर देखील आरोप प्रत्यारोप झाले, टीका झाल्या, टिप्पणी झाली. मनुष्य उपोषणामध्ये अर्थातच पोटात काय नसेल तर चिडचिड करतो आणि अर्थात 4-4 5-5 दिवस त्याच्या पोटात काय नसेल तर तो चिडणार. आणि मागच्या वेळी जरांगेंनी स्पष्ट केलं होतं की बाबा एकतर म्हणजे माझी प्रकृती अशी असते आणि अशा वेळी माझ्या मुखातून एखादं वाक्य जात असेल, अर्थात त्याच्यावर त्यांनी माफी देखील मागितली. ते फडणवीसांना बोलले होते किंवा याच्या आधी आणखी छगन भुजबळांबद्दल ते बोलले असतील, पण नंतर त्यांनी ज्या ज्यावेळी हे असं काही बोलून गेल्यानंतर जेव्हा त्यांना पुन्हा ती आठवण करून दिली त्यावेळी नंतर त्यांनी स्पष्टपणे दादा भाऊ असं म्हणून माफी देखील मागितलेली आहे. आणि आता प्रश्न असा झाला की जरांगेंनी या जर आपण मागच्या एक 2-3 महिन्यांचा कालावधी पाहिला तर या 2-3 महिन्यांच्या कालावधीमध्ये राजकीय भाष्य करण्यावर जास्त भर दिला, त्याचाच कुठे ना कुठेतरी फायदा पुन्हा एकदा राजकीय लोकांकडून, राजकीय व्यक्तींकडून घेण्यात आला आणि जरांगेंना कुठेतरी उचकवण्यात आलं.
मग 288 उमेदवार द्यायचे की पाडायचे, मग एखाद्या विशिष्ट पक्षाविषयी बोलायचं, या सगळ्या गोष्टींमुळे जरांगेंच्या उपोषणाला कुठेतरी राजकीय वास येतोय असं राजकारण्यांकडून उठवण्यात आलं. आणि मग या समज गैरसमजातून जरांगे याच विषयी जास्त बोलत राहिले, प्रसारमाध्यमातून ती माहिती प्रसारित होत राहिली आणि मग लोकांमध्ये देखील संदेश असा जाऊ लागला की जरांगेंच्या मागे कोणतरी आहे. पण जरांगेंनी वारंवार सांगितलेलं आहे, माझ्या मागे माझा समाज आहे आणि मला समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी मी त्यांच्या मागे उभा आहे. आता ही सांगड जरांगेंनी एवढी चांगल्या पद्धतीनं घातली असताना देखील जरांगेंवर जे बंबार्डिंग करण्यात आलं, तुम्ही 288 उमेदवार उभे करताय, पाडताय, आणि मग जरांगेंकडून देखील जीभ घसरल्यामुळं काही वेगळे शब्द राजकीय लोकांबद्दल उच्चारले गेले, राजकीय लोकांनी देखील त्यांच्याबद्दल काही बोलले, बरंच काही काही घडलं. आणि या सगळ्या बोलण्या घडण्यातून आता याच लोकांनी जरांगेंना थेट आता तुम्ही निवडणूक लढवून दाखवाच, आता तुम्ही विधानसभेत येऊन दाखवाच, आता तुम्ही 288 उमेदवार उभे कराच, आता कोणत्याही परिस्थितीत तुम्ही निवडणूक लढाच, अशा पद्धतीनं त्यांना उचकवलं गेलं. मग आता जरांगेंनी हे स्पष्ट केलेलं आहे की आता मला जर उपोषण करून जर माझ्या हाती काही लागत नाही, तीच तर खरी माझी शक्ती होती, समाजाला न्याय मिळवून देण्याची माझी खरी ऊर्जा होती, आणि आता त्यातूनच जर मला समाजाला काही देता येत नसेल तर मला आता समाजात जायला पाहिजे, समाजात उतरलं पाहिजे. आता मात्र जरांगेंची खरी लढाई जी राजकीय वाटचालीकडची असेल ती कदाचित सुरू होऊ शकते. म्हणजे आता उपोषण संपलं, जरांगे विधानसभेच्या तयारीला लागणार का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. बाहेर देखील बरीच जण वेगवेगळ्या माध्यमातून आघाडी करू पाहत आहेत. एकीकडे महाविकास आघाडी महायुती आहे, तर आता आणखी तिसरी चौथी आघाडी येऊ पाहती. त्यामुळे आता जरांगे आपली स्वतःची आघाडी उघडणार का? मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी आपले उमेदवार विधानसभेत लोकसभेत पाठवण्यासाठी तो राजकीय लढा स्वीकारणार का, हा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित होतो. कारण की आता पश्चिम महाराष्ट्रातून ते आपल्या दौऱ्याचा शुभारंभ करणार असं म्हणाले होते सोलापुरातून, आणि मग तो समारोप त्यानंतर ते नाशिकमध्ये करणार आहेत. अर्थात हा सगळा जो प्रवास आहे आता या दरम्यानचा, म्हणजे 7 ऑगस्ट ते 13 ऑगस्ट दरम्यान हा सगळा त्यांचा दौरा आहे. अर्थात आता ते गॅलेक्सी रुग्णालयात उपचारार्थ दाखल आहेत.
त्यांनी पहिल्यांदा आपली प्रकृती सांभाळावी, कारण की अजूनही विधानसभा लढायला 2 ते 2.5 महिने बाकी आहेत. जरांगेंना मोठी संधी आहे. आरक्षण हा विषय असा सहजासहजी हाती लागणार नाही हे एव्हाना जरांगेंच्या देखील लक्षात आलंय. ना महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून ना महायुतीच्या नेत्यांकडून जरांगेंना एखादा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट मिळत नाहीये. त्यामुळे आता जरांगेंनी बॅकफुटवर जाण्यापेक्षा जरांगेंनी फ्रंटफुटवर येऊन राजकीय लढाई लढण्याची तयारी केली आहे का? आता अर्थात समाज याबद्दल काय म्हणतोय, समाजाचा रेटा काय आहे, 288 उमेदवार उभे करण्यासाठी जरांगेंना काय नेमकी स्ट्रॅटेजी तयार करावी लागणार आहे, या सगळ्याच गोष्टींचा विचार करण्यासाठी आता जरांगेंना एक स्पेस मिळालेली आहे. तुम्ही 13 ऑगस्टपर्यंत सरकारला वेळ दिलाय ना, याचा अर्थ आत्ता जर पाहिलं तर आत्ता हे या महिन्यातले 6-7 दिवस आणि 13 एक साधारण 20 दिवस तुमच्या हातात आहेत. 20 दिवसातले तुमचे 7 ते 8 दिवस तर त्या दौऱ्यात जाणार आहेत, त्याच्या आधीचे काही 7-8 दिवस त्याच्यानंतरचे, या सगळ्याच गोष्टींचा जर विचार केला तर जरांगेंच्या प्रकृतीला देखील एक चांगल्या पद्धतीनं शांतता मिळेल, त्यांना स्थिरता मिळेल आणि कोणत्याही परिस्थितीत जरांगेंना आता समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी नेमकं काय करावं लागेल याचा देखील एक विचार करण्याचा स्पेस मिळेल. त्यामुळे जरांगेंनी आता सुरुवातीला पहिल्यांदा आपल्या प्रकृतीकडे लक्ष द्यावं. उपोषण हा प्रकार आता थांबवावा, कारण की एकच व्यक्ती गेल्या वर्षभरात 5 ते 6 वेळा 15-15, 5-5, 10-10 दिवस उपोषण करत असेल तर त्यांच्या प्रकृतीवर परिणाम होणार. आणि समाजाला पहिल्यांदा जरांगे हवेत, मग जरांगेंच्या माध्यमातून मिळणारं आरक्षण. आता मुळात जरांगेंचा लढा हा मध्यावर्ती आहे, मी तर म्हणतो हा मध्यावर्ती लढा आहे. आता त्याचं टोक गाठायचं असेल तर जरांगेंना राजकीय पाठबळ मिळायला हवं आणि ते राजकीय पाठबळ मिळवण्यासाठी जरांगेंनी आता उपोषण बाजूला करून, उपोषण पूर्णपणे दूर करून समाजात जाऊन समाजासाठी राजकीय अस्तित्वाची भूमिका दाखवण्यासाठी स्वतःला कणखर बनवायला हवं. आता हा लढा Antarwali Saratiतून नव्हे तर मुंबईच्या विधानभवनातून लढावा लागेल आणि त्यासाठी जरांगेंनी आता आपले प्रयत्न सुरू करायला हवे. त्यामुळे एकंदरीत ह्या संपूर्ण वर्षभराचा जर लेखाजोखा पाहिला तर जरांगेंच्या उपोषणाचा इम्पॅक्ट झाला नाही का, तर झालाच, पण आता जरांगेंच्या आंदोलनाचा आणि आता राजकीय लढाईचा जो इम्पॅक्ट होईल त्याचा फायदा निश्चितच जरांगेंना होऊ शकतो. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.